वडोद बाजार परिसरामध्ये गिरजा नदी पात्रामध्ये भर दिवसा अवैध बेसुमार रेती उपसा सुरू. वाळू माफिया यांचा हैदोस. तहसील कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी सध्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त असल्याने वडोद बाजार परिसरामध्ये गिरजा नदीपात्रामध्ये रेती माफियांनी हैदोस मांडला असल्याचे दिसून येते. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार, भालगाव, कविटखेडा, वडोद, खुर्दवाडी, शेवता, जळगाव मेटे, गणपती बोरगाव, पेनगाव, पाडोळी सर्व परिसरामध्ये गिरजा नदी पात्रात रेती व वाळू माफिया भर दिवसा ट्रॅक्टरच्या सहाय्याने अवैध व बेसुमार रेती व वाळू उपसा करत आहेत. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या रेती माफियावरही पोलीस प्रशासनही मुद्दामून कानाडोळा करत असल्याचे दिसून येत आहे. तरी रेती माफियांना सध्या तरी गिरजा नदीमध्ये रान मोकळे असल्याने त्यांनी एक प्रकारचा हैदोस घातला आहे. रात्रंदिवस गिरजा नदीपात्रातून अवैध रेती उपसा होत असल्याने शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडत आहे व अवैध रेती उपसा प्रचंड प्रमाणात चोरी करता येत असून रेती माफियांची चांगलीच जमली आहे. अवैध रेती माफियांना अच्छे दिन आले आहे, तर एकीकडे शेतकऱ्याला विहिरीमध्ये पिण्याचे पाणीसुद्धा नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. अशा अवैध रेती माफियांना अच्छे दिन आले आहेत. अवैध रेती माफियांवर कोण कार्यवाही करणार असा प्रश्न परिसरातील शेतकरी व ग्रामस्थ करत आहेत. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.